श्री स्वामी समर्थ. Swami Bhakti दिंडोरी प्रणित या चॅनलमध्ये सर्व स्वामी भक्तांचे खूप खूप स्वागत. आज आपण 2025 मधील मकर संक्रांत सण याबद्दल माहिती घेणार आहोत. या वर्षीची संक्रांत कोणत्या रंगावर आहे, तसेच काळ्या रंगाच्या पोशाखाचे संक्रांतीला का महत्त्व असते हे जाणून घेणार आहोत. तर चला मंडळी, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मकर संक्रांत हा सण संपूर्ण भारतात साजरा केला जातो. पौष महिन्यातील महत्त्वाचा सण म्हणजे मकर संक्रांत. या वर्षी मकर संक्रांत हा सण 14 जानेवारीला आलेला आहे. मकर संक्रांतीचा सण हा 3 दिवस साजरा केला जातो. 13 तारखेला भोगी, 14 तारखेला संक्रांत व 15 तारखेला किंक्रांत असे म्हणतात. संक्रांत म्हणजे संक्रमण, ओलांडून जाणे किंवा पुढे जाणे असा याचा अर्थ होतो. मकर संक्रांतीचे महत्त्व काय आहे ते आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ. मकर संक्रांती हा दरवर्षी 14 जानेवारीला किंवा 15 जानेवारीला येणारा सण आहे. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा हा सण साजरा केला जातो. मकर संक्रांती हा कापणीचा सण म्हणून देखील ओळखला जातो. वैदिक शास्त्रानुसार मकर संक्रांत 2025 ही यावर्षी 14 जानेवारी मंगळवारी साजरी केली जाईल. या दिवशी सूर्यदेव सकाळी 9 वाजून 3 मिनिटांनी मकर राशीत प्रवेश करणार आहेत. दैनिक पंचांगानुसार देखील मकर संक्रांतीचा सण 14 जानेवारी 2025 रोजी साजरा केला जाईल. या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी 9 वाजून 3 मिनिटांपर्यंत ते सकाळी 5 वाजून 46 मिनिटांपर्यंत आहे. या शुभ मुहूर्तावर गंगा स्नान करून दानधर्म करावा, त्याचे चांगले फळ मिळते. यावर्षी मकर संक्रांतीचा शुभ कालावधी हा 8 तास 42 मिनिटे आहे, तर पवित्र कालावधी 1 तास 45 मिनिटांचा आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या दोन्ही काळात गंगा स्नान आणि दान करायचे आहे. या दिवशी सूर्यदेवाची पूजा करायची आहे. सूर्य मकर राशीत प्रवेश केल्यानंतर दिवस मोठे होतात. हा सण नवीन पिकाच्या आगमनाचे प्रतीक मानले जाते. मकर संक्रांतीच्या या सणापासून सूर्य उत्तरायण होतो, म्हणजेच सूर्य दक्षिणायनातून उत्तरायणाकडे जातो. संक्रांतीला काळ्या रंगाच्या पोशाखाचे का महत्त्व आहे? मकर संक्रांतीपासून दिवस मोठा होतो आणि रात्र लहान होते. काळोख्या मोठ्या रात्रीला काळ्या रंगाची वस्त्र नेसून निरोप दिला जातो, म्हणून संक्रांतीच्या दिवशी काळे कपडे घातले जातात असे मानले जाते. जानेवारी महिना म्हणजे थंडीचे दिवस, त्यात काळा रंग उष्णता शोषून घेतो. थंडीच्या दिवसात शरीर उबदार राहावे म्हणून मकर संक्रांतीच्या काळ्या रंगाचे कपडे घालण्याची परंपरा आहे. अनेक जण म्हणतात की शुभ कार्यात काळा रंग वापरत नाहीत, पण संक्रांतीमध्ये आवर्जून काळा रंगाचा पोशाख घातला जातो. महिलांची पहिली संक्रांत आहे, त्यांनी तर आवर्जून काळ्या रंगाची साडी घालून त्यावर हलव्याचे दागिने घालावेत. तर यावर्षीची संक्रांत कोणत्या रंगावर आहे? 2025 या वर्षी मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे. त्यामुळे या दिवशी पिवळ्या रंगाचा पोशाख परिधान करणे टाळावे.
Sankranti देवी ही मकर संक्रांतीच्या दिवशी दरवर्षी वेगवेगळ्या वाहनांवर बसून येत असते. तसेच या देवीच्या हातात वेगवेगळ्या प्रकारचे शस्त्र असतात आणि वेगवेगळ्या प्रकारचे वस्त्र धारण केलेले असतात. थोडक्यात काय तर दरवर्षी संक्रांती देवीच्या पेहरावात व शस्त्रात आणि वाहनात बदल होत असतात. संक्रांतीच्या दिवशी देवी कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान करते आणि कुठल्या वाहनांवर येते याला खूप महत्त्व आहे. संक्रांती देवी ज्या रंगाचे वस्त्र परिधान करते तो रंग त्या सणाला पूर्णपणे वर्ज्य केला जातो. यावर्षी संक्रांती देवी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून येणार आहे, त्यामुळे पिवळा रंग पूर्णपणे टाळावा. यावर्षी मकर संक्रांती ही पिवळ्या रंगावर आलेली असल्यामुळे पिवळ्या रंगाचे वस्त्र, पिवळ्या रंगाची साडी परिधान करू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी अजिबात या चुका करू नयेत, त्याचा परिणाम नकारात्मक आपल्या आयुष्यावर होतो. मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही मांस किंवा तामसिक अन्न खाऊ नये, याचा तुमच्या जीवनावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. मकर संक्रांतीच्या दिवशी गरिबांना रिकाम्या हाताने घरी पाठवू नका, नाहीतर तुमच्या घरी गरिबी येऊ शकते. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाला तांब्याच्या भांड्याशिवाय इतर कोणत्याही पात्रातून पाणी अर्पण करू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी घरात कोणालाही शिवीगाळ करू नये, यामुळे घरातील नकारात्मक प्रभाव वाढतो आणि जीवनात दुःख येतात. येणारी मकर संक्रांत ही तुम्हाला तुमच्या आयुष्यात कोणतेही संकट न येता भरभरून यश येवो ही सदिच्छा. तुम्हाला आणि तुमच्या जवळच्या व्यक्तींना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला आनंदी जावो ही स्वामीचरणी प्रार्थना.